नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी एक लेटर बॉम्ब Congress चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे यांना जो दिला तो लेटर बॉम्ब किती फुसका आहे हे लक्षात घ्या. आणि त्यांनी ज्या पद्धतीच्या धमक्या दिल्या त्याही कशा पोकळ धमक्या आहेत. त्या लेटर बॉम्बमध्ये ह्यांनी असं म्हटलेलं आहे, बाकीचे मी त्याचे सगळे बारकावे देत नाही, फक्त यातला जो एक आम्हाला जो असं वाटलं ज्याच्यावरती तुमच्याशी संवाद साधावा तो जो विषय आहे की सात जागा तुम्ही सांगा, त्या सात जागेवरती आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. म्हणजे त्याच्यानंतरचं पुढचं वाक्य असं असतं जे लिहिलेलं नाहीये की उरलेल्या एक्केचाळीस जागेवर आम्ही बघूत काय करायचं. <laughs> आता म्हणजे गेले एक वर्ष सातत्यानं हेच प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीतल्या एकट्या शिवसेनेशी चुंबाचुंबी करत होते स्वतंत्रपणे. आमचं बोलणं झालंय, साखरपुडा ठरलाय, आमचं लग्न झालंय, हे सगळे यांचे वाक्य आहेत. तेव्हा उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचा भाग आहेत आणि बोलणीच करायची असेल तर सगळ्या महाविकास आघाडीशी करायची असेल हे काही त्यांना आवश्यक वाटलं नाही. प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेमध्ये इतकं म्हणजे काय म्हणता येईल त्याला कुठंच सातत्य नाहीये. मागचं एक वर्षभर तुम्ही बातम्या तपासून पहा, वंचित बहुजन आणि Shivsena एकत्र येणार, वंचित बहुजनची शिवसेनेशी बोलणी झाली, उद्धव ठाकरेंशी कसं भेटले, सगळ्या बातम्या तुम्ही पहा. पूर्ण साधारणतः वर्षभर या बातम्या चालवल्या गेल्या. महानगरपालिकेची निवडणूक कशी लढवणार, बाकी सगळं झालं. Shivsena त्याच्या कोट्यातून यांना जागा कशी देणार, सगळी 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 चर्चा करून झाली. चाय बिस्किट पत्रकारांनी हव्या तशा बातम्या पेरून झाल्या. अगदी राहुल गांधीच्या भारत जोडो न्याय यात्रेचा जो समारोप मुंबईला होणार होता त्या मंचावरती सुद्धा येणार नाही येणार येणार नाही येणार अशा दिवसभर बातम्या चालवल्या. वेळेवरती मग हे सामील झाले, पाच मिनिटं यांनी भाषण केलं आणि त्याही याच्यामध्ये आमची युती हो न हो पण आपण भाजपच्या विरुद्ध एकत्र लढलं पाहिजे. आणि बाकीचे तर त्यांनी बोललेले जे उद्गार होते मोदींच्या परिवाराच्या बाबतीत त्याच्यावर आम्ही स्वतंत्रपणे Video केलेला आहे. तुमच्या एक लक्षात येईल, सातत्याने प्रकाश आंबेडकरांची ही जी धरसोडीची भूमिका आहे, मी तुम्हाला अजून मागचं उदाहरण देतो, फार मागचं न देता आता दोन हजार एकोणीसच्या मागच्या वेळेसच्या लोकसभेच्या निवडणुकीचं. हे तेच प्रकाश आंबेडकर आहेत, त्यांना नावापासून धर्मांध आणि जात्यांध असलेल्या A I M I M All India Muslim Ittehadul Muslimeen या पक्षाशी युती केली. त्याचा फायदा त्यांनाच झाला. त्यांचा एक खासदार इथून छत्रपती संभाजीनगरमधून इम्तियाज जलीलच्या स्वरूपात निवडून आला आणि हे पडले. स्वतः दोन जागी लढवत होते, सोलापूर आणि अकोला. म्हणजे दलितांनी मुसलमानांना मत दिलं पण मुसलमानांनी दलितांना दिलं नाही, हा त्यांचा राग.
आता लक्षात घ्या तुम्ही, मागच्या वेळेस हे सगळ्या गोष्टी ह्या पडद्याच्या मागच्या असतात. राजकीय नेता म्हणून त्यांनी स्वागत करायला पाहिजे होतं की आमच्या युतीचा एक खासदार निवडून आला. पुढचं विधानसभेचं राजकारण टीकाकार करणारे बाहेरून आमच्यासारखे किती करू, तुम्ही एकदा एम I एमचा हात हाती धरल्याच्या नंतर त्यांना एक राजकीय यश प्राप्त झाल्याच्या नंतर पुढची निवडणूक तुम्ही एम I am बरोबर लढवायला पाहिजे होती विधानसभेची, तेही नाही केलं. त्यावेळेस तुम्हाला मी अजून एक मतभेद सांगतो, हे सगळे चाय बिस्कुट पत्रकार याकडे जात नाहीत. त्यावेळेस म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा जो काही ह्यांनी प्रयोग केला होता त्याच्यामध्ये भटके आणि विमुक्त सामील झाले होते. लक्ष्मण माने त्यांचे नेते होते आणि त्यांचं त्यांचं फाटलं कुठल्या मुद्द्यावरती, एकूण अठ्ठेचाळीस जागा ज्या वंचित बहुजन आघाडी लढवणार होती लोकसभेच्या, त्याच्यातल्या ज्या दोन तीन जागा तीन चार जागा ज्या भटक्या विमुक्तांसाठी देणार होत्या त्याच्यामधल्या परत पुन्हा त्या जागा आम्ही त्याच्यावर कोण उमेदवार उभे असावेत हे भटक्या विमुक्तांचे नेते लक्ष्मण माने हे म्हणाले मी ठरवतो. प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की तुम्हाला तुमची जागा देतो पण तुमच्या बाकीच्या जागा मी ठरवणार. <laughs> म्हणजे यांचा अहंकार बघा किती आहे ते. यांच्या म्हणण्याप्रमाणे सगळे वंचित आणि बहुजन यांनी एकत्र केले, वंचित बहुजन आघाडी नावाचा पक्ष तयार केला. या वंचित बहुजन आघाडीमध्ये दलितांच्या जागा काय असाव्यात ते ठीक आहे, पण भटक्या आणि विमुक्तांच्या जागा काय असाव्यात त्या पण मी ठरवणार असं म्हणल्याच्या नंतर भटक्या विमुक्तांच्या नेत्यांनी यांच्या विरोधात तक्रार केलेली. एक दुसरी गोष्ट म्हणजे आत्ताची एक बातमी जी कोणी दाखवली नाही, ह्यांच्याकडून आलेली नाहीये ती, नगर जिल्ह्यामधल्या बौद्ध महासभा सभेच्या तिथल्या संघटनेने असा एक ठराव केला की ही जागा इथली म्हणजे कुठली शिर्डीची जी राखीव आहे, एस सी आहे, एस सी असली तरी ती फक्त बौद्ध समाजातल्याच उमेदवाराला द्यावी, इतरांना देऊ नये, कारण की बौद्ध समाज संख्येने जास्त. दादागिरी बघा आता, म्हणजे सगळे दलित एक, भटके विमुक्त तर बाजूलाच ठेवा, सगळे एस सी अनुसूचित जाती सगळ्या एक, अशी पण भूमिका हे घ्यायला तयार नाही. त्याच्यामध्ये भेद असा आहे, हे प्रकाश आंबेडकरनी केलेलं नाहीये, त्यांचा ज्यांना पाठिंबा आहे ते सगळे, हे सगळे जे पूर्वाश्रमीचे महार आहेत, नंतर त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला, हे सगळे नवबौद्ध झाले आणि नंतर दलितांचं राजकारण म्हणून हेच नेतेपदी राहिले. यांनी दलितांच्या इतर लोक इतर जातीतल्या नेतृत्वाला समोर येऊ दिलं गेलं नाही. एका बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती मिरवणुकीतली घोषणा होती, माझ्या महारेतर एका दलित मित्रानं ती आवर्जून माझ्या लक्षात आणून दिली, अण्णा आणि भाऊ कितीही असतील बाप मात्र एकच बाबासाहेब. तर मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. तो म्हणे तुला ह्याचा अर्थ कळतो का? म्हणलं नाही. म्हणजे अण्णा भाऊ साठे किंवा बाकीच्यांचं नेतृत्व आम्ही मानणार नाही, खरा जो बाप आहे तो बाबासाहेब आंबेडकर, असं त्या मिरवणुकीतली घोषणा होती.
ह्यांनी वारंवार असा आव आणायचा प्रयत्न केला की आपण सगळ्या वंचित बहुजनांचे नेते आहोत. प्रत्यक्षामध्ये बाकीचे वंचित आणि बहुजन सोडा, एस सी म्हणून ज्या जाती जमाती जाती आहेत त्याच्यामध्ये फक्त तुम्ही नवबौद्धांचे नेते ठरता. बाकीच्या सगळ्या ज्या अनुसूचित जाती आहेत तिथल्याही लोकांनी तुमचं नेतृत्व स्वीकारले नाही. आज बाकीच्या राजकीय पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात ह्या महारेतर ज्या दलित जाती आहेत त्याच्यातलं नेतृत्व पुढे आलेले. एस सीच्या ज्या जागा आहेत, अगदी खुली जागा असून सुद्धा छत्रपती संभाजीनगरला एस सी प्रवर्गातून सातत्यानं Shivsena चा उमेदवार निवडून आला चंद्रकांत खैरेच्या रूपानं, पण त्यांनी कोणीही दलितांचं म्हणून वेगळं राजकारण केलं नाही, त्यांना सगळ्या समाजाने स्वीकारलं. वंचित बहुजन आघाडी आज ज्या पद्धतीने ह्या पोकळ धमक्या देते आहे किंवा लेटर बॉम्ब टाकते आहे त्याच्यामागे तुमचं प्रत्यक्ष बळ किती? तुम्ही तुमच्या पाठीशी सगळे दलित सुद्धा उभे करू शकलेले नाही, सगळ्या दलितांचं पण नेतृत्व तुमच्याकडे येऊ शकलेलं नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष मतपेटीवरती तुमची ताकद कधी दिसून आलेली नाही. आज तागायत एकही निवडणूक प्रकाश आंबेडकरांनी स्वतःच्या जीवावरती स्वतःची पण जागा जिंकलेली नाही. दोन वेळा ते Congress आघाडीच्या पाठिंब्यावरती निवडून आले होते, अठ्ठ्याण्णवला आणि नव्याण्णवला अकोला. एवढाच फक्त अपवाद, म्हणजे वैयक्तिक नाही. तुम्ही जेव्हा आज धमकी द्यायला लागलात Congress ला, तुमच्या म्हणण्याप्रमाणे काहीतरी चतुर खेळी आहे किंवा ते एखादा काय आपल्या स्वतःच्या बुद्धिमत्तेचा अनावश्यक गर्व असलेला विद्यार्थी लिहितो ना, जसं कुठलीही पाच सोडवा, मग तो खाली लिहून टाकतो कुठलीही पाच तपासा, म्हणजे मी सगळेच सोडवलेले आहे. तसं हे सांगतात की कुठल्याही सात जागा सांगा, त्या जागी आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. अरे तुमची ताकद कुठे आहे इतकी? हा सगळा भ्रम कशावर टिकून आहे माहितीये का? मागच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजनच्या उमेदवाराला जी मतं पडली अशा सात ठिकाणी Congress चा पराभव झाला, कारण की जिंकलेला जो भाजप सेना आघाडीचा उमेदवार होता त्याचे जे मताधिक्य होतं त्याच्यापेक्षा तुम्हाला मतं जास्त होते. हा जो आकड्यांचा खेळ आहे ना, हा काही असा नेहमी नेहमी होत नसतो. तीन उमेदवार उभे आहेत, तिघांना लोकांनी तीन पद्धतीनं मतदान दिल्याच्या नंतर याचा अर्थ असा होत नाही की त्याच्यातला एखादा जर उभा नाही राहिला तर त्याचं अख्खचं अख्खं मतदान दुसऱ्याला जाऊन पडतं म्हणून. कधीही निवडणुकीच्या आकडेवारीमध्ये दोन आणि दोन चार होत नाहीत. आता ह्या वेळेस जर पुन्हा नव्यानं उमेदवार उभं राहिले तर त्यांना तशी मतं पडत नसतात आधीसारखी. लोकांनी तेव्हाच्या परिस्थितीनुसार ह्याच्यातला जो आपल्याला योग्य वाटतो त्याच्याप्रमाणे ते मतदान केलेलं असतं. आणि तुलनेमध्ये तो जर नसेल तर मग पहिलाच योग्य नाही असं का नाही होणार? तो तिसरा असेल हे कशावरून? तुम्ही असं अनुमान काढू शकत नाही. आणि प्रकाश आंबेडकर ज्या बाबासाहेबांचा वारसा सांगतात, त्यांच्या संविधान खतरे में म्हणतात, त्या संविधानामध्ये असं लिहिलंय का की सगळं मतदान जे आहे दलितांचं ते म्हणजे तुमच्या काय घरचे, तुम्ही काय त्याचे दलाल आहात की हे सगळं एवढं मतदान मी घेऊन बरोबर घेऊन चाललो माझ्या खिशामध्ये आणि ज्याच्याशी मी सौदा करेल त्याच्या पदरामध्ये तेवढं मी मतदान टाकल म्हणून? असं होत नाही.
अगदी एस सीच्या ज्या जागा आहेत Maharashtra मध्ये त्याही या रिपब्लिकन पक्षांना जिंकता आलेल्या नाहीयेत. म्हणजे अगदी इथलं मी तुम्हाला लातूरचं उदाहरण सांगतो, मागच्या वेळेस ती जागा भाजपनी जिंकलेली होती सुधाकर शृंगारेच्या रूपाने. त्याच्यामुळे ह्यांची जी ही सगळी मांडणी आहे तीच मुळात चूक आहे. तुम्ही वंचित बहुजन आघाडी नावाचा पक्ष स्थापन केलाय, तुम्ही तुमचं पक्ष स्वतंत्रपणे लोकांच्या समोर जा, तुम्ही स्वतंत्रपणे लोकांकडून मतं मागा आणि तुम्ही स्वतंत्रपणे निवडून या. तुम्ही जर अशी त्याची दलाली करत बसणार असाल, तुम्ही जर असं बार्गेनिंग करणार असाल, आणि आश्चर्य म्हणजे तुम्ही वर्षभरापासून शिवसेनेशी चुंबाचुंबी केली, Shivsena राहिली बाजूला, शरद पवारांशी तर तुमचं पटतच नव्हतं ना, आता तुम्ही Congress ला म्हणायला लागला की तुमच्या सात जागा सांगा काय ते, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो, उरलेल्या एक्केचाळीस जागी काय ते माहिती नाही. आणि याच्यापेक्षा तुम्ही तुमचे उमेदवार जाहीर करायचे होते, जे प्रत्यक्ष तीन केले होते यांनी, त्याच्यावर आम्ही Video केला होता तेव्हा सगळ्यांनी टीका केली. आज यांची परिस्थिती अशी झालेली आहे, यांना कोणीच विचारायला तयार नाही, कारण की यांची काही ताकद नाही. Congress, त्याच्यानंतर शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट ही जी महाविकास आघाडी आहे ते त्यांच्या पातळीवरती काय ठरवायचे ते ठरवतील, पण त्यांची परिस्थिती अशी नाहीये की ह्यांची दादागिरी सहन करावी म्हणून. त्यांचं त्यांचं एक मतदान संपूर्ण Maharashtra मध्ये आहे. आज वंचित बहुजन आघाडीचं राजकारण स्वतः प्रकाश आंबेडकरांनीच नासवलं असं चित्र समोर येत आहे. त्यांनी दिलेली ही धमकी तर पोकळ आहे. सात जागा त्यांनी सांगाव्या Congress ने, म्हणजे हे नाही सांगणार कुठल्याला पाठिंबा देणार, त्याचाही काही उपयोग होईल असं दिसत नाही. आणि ह्यांचा म्हणजे ही धमकी पोकळ आहे आणि हा जो लेटर बॉम्ब दिलेला आहे तोही फुसका आहे. या दोन्हीचाही काही उपयोग होईल असं नाही. शक्यता एकच आहे, ज्या काही तीन चार जागा त्या देऊ इच्छितात त्या घेणे आणि त्या लढवणे, आणि जर लढवायच्या नसतील तर तुम्ही तुमचे किती उमेदवार उभा करा, त्याचा प्रत्यक्ष निवडणुकीच्या निकालात काही फरक होईल असं सध्या तरी चित्र नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.